हैदराबादच्या गॅजेटियरची लगेच तात्काळ अंमलबजावणी आत्ता करायले. मान्य आहे का बरोबर? तासभरात ते आपल्याला GR द्यायले. दुसरा मुद्दा ऐका आता. दुसरा मुद्दा, थांबा ना. आधी ऐका सगळ्या मागण्या, सगळ्या मागण्या ऐका. बावतळे करू काय म्हणणार तुला? काय काय चौकशी? तू काय बधीर झालेला आहे का काय? तुला आरक्षणात देणं घेणे काय चौकशी करतो? ईडी लागली काय माग? आणि मग आता काय म्हणलं तुका सडेल डोक्याचा आहे का काय आहे का? तुला GR कळत का? GR कुठून आणलं रे, कुठून रे? तुला GR कळतो का? क्रमांक 1 हैदराबादचं गॅजेटियरची लगेच आता GR काढून अंमलबजावणी करायला. माया पुढं सगळे अभ्यासक आहेत, त्यांच्या होकाराला हो देऊ नये, बरोबर का? 1 2 सातारा संस्थांची पण GR काढायले फक्त एक 15 दिवस त्यांचं म्हणणं आहे, त्याच्याने काही त्रुटी आणि ते बरीच किचकट आमचं संस्थांचं आहे. एक महिन्यात सगळं करून देतात. त्याची विखे साहेबांनी आणि बाबाराजे साहेबांनी जबाबदारी घेतली. राजाचा शब्द म्हणजे अंमलबजावणी नसता मग राजाचं आपलं भांडण होणार बरं का? हा, मावळेत नाही, मावळेत नाही भांडण, कोणी भांडायचं मग? अरे त्यांना बाबा राजे म्हणते तर लय आमचं जुनं, आपण तुम्हाला दादू म्हणते, दादू हे असं असतं, ते लाडाचं नाव असतं. छत्रपतींना शोभा लाडाचं नाव असतं. मराठ्यांचं आणि देशातल्या हिंदूचं लाडाचं नाव बाबाजी राजे साहेब. राजेसाहेब चुकत तर नाही ना काही? असं असेल तर नाही तर मग मला शिवेंद्र साहेब म्हणाले, कारण तिथल्या लोकांनी आम्हाला जनरल सांगितलं होतं आसपासच्या शहरातले की बाबा राजे साहेबांना लाडाने राजेसाहेब, बाबा राजेसाहेब म्हणते. मग आम्हाला जरा लाडाचं नाव घ्यायची सवय खेड्यातल्या पोरायला, दुसरं काय. ती पण गॅजेटची एक महिना राजे साहेबांनी शब्द दिला म्हणल्यावर ती सुद्धा आजच अंमलबजावणी झाल्या जमा आहे, ते सुद्धा टेन्शन घ्यायची गरज नाही. राहिला केसेसचा विषय, केसेस मागे घ्यायला लागले, त्याचा पण GRच काढायले ना, त्याचा पण GR काढायले. हा, पहिले ते लिहित देत होते आपल्या, ते आता GR काढायले. प्रत्येकाचा GR काढा एक एक. हा, सगळ्याचा GR जमन ना, जमन ना. मला वाटतं हे दोन गॅजेटियरचे वेगळे घ्या राजे साहेब. हा, नाही नाही, गॅजेटियरचे काय करा वेगळे वेगळे, त्याला काय प्रोसिजर किती लागणार?
खालच्या याचा एक काढा, पण सोपं आहे ना विखे साहेब, जाऊ द्या, जाऊ द्या राजे विखे साहेब, आपलं सोपं सोपं घुसू आपण, कशाला अडचण आहे, तुम्हाला नको आम्हाला नको. दोन्ही गॅजेटियरचे वेगळा वेगळा GR काढा, दोन ते दोन GR घ्या, सातारा संस्थांचा वेगळा आणि हैदराबाद गॅजेटियरचा वेगळा, आणि बाकीच्या जेवढ्या मागण्या आहेत त्याचा एक म्हणजे तीन एकूण GR काढा. ताण नको तुम्हाला पण नको आम्हाला पण नको, बार बार समाज फसला ना तुमच्याच अंगावर येतो, आमच्या नाही. 58 लाख नोंदी झालं, पोरावर बलिदान गेलेलं कुटुंबाचं आठवड्याचं भराच्या आत सगळं सोयीला लावतो म्हणून सांगितलं, काय राहिलंच नाही ना आता. ओके म्हणायचं पोराव, काय करायचं? एक तासाने निर्णय घेऊ आपण GR आल्यावर. आपण आता हो म्हणायचं आणि ते GRच नाही आणलं मग काय करायचं? पुन्हा एकदा राज्य मंत्रिमंडळाच्या सगळ्या टपरीवर टाकणार मग जाणार, तसं जात नाही ते. आणि त्याला आनंद म्हणू आपण, त्याला आनंद म्हणू आपण, त्याला हुलडबाजी नाही म्हणता येणार, त्याला मुंबईत त्रास दिला म्हणता येणार. 9 वाजता तुम्हाला मुंबई खाली झालेली दिसत, 9 वाजता फक्त आता एकदा तुम्ही अंमलबजावणी आणि GR दिला की पोरं नाचत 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 मुंबईच्या बाहेर गेले तुम्हाला माहित नाही होणार. तुम्ही जर म्हणले थांब मुंबई, ते म्हणते नको मला जायचं गावात. हे रिअल आहे. तुम्ही लवकर आता तुमचं पुन्हा एकदा मनापासून कौतुक, आम्हाला GR आणून द्या तातडीनं, अंमलबजावणी द्या. आम्ही सगळे पोरं सज्ज झालो तुमच्या सरकारच्या स्वागतात. आणखी काय पाहिजे तुम्हाला आता? पोरांना मंत्री महोदयांना सन्मानानं वाटा लावा, पुन्हा ते वापस येते GR घेऊन, नाही तिथंच बसून राहा, GR घेऊन या. काय तुम्हाला येईन जा जा. परत डिझेलचा प्रॉब्लेम, आमचा प्रॉब्लेम, आपलं डिझेल वाचन तेवढं. पोराव ऐका, एक मिनिट ऐका, ए पोराव ऐका, हा म्हणून अरे अरे याच्यापेक्षा काय पाहिजे आपल्याला? याच्यापेक्षा काय पाहिजे पोराव आपल्याला? याच्यापेक्षा काय पाहिजे? हा म्हणू का? खाली बसलेले मंडपातले ओके, जिंकलो रे राजा हो आपण तुमच्या ताकदीवर.